अॅटो रिक्षा चोरीचा गुन्हा 24 तासात उघड, दोन चोरट्यांना अटक, 1,55,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची प्रभावी कारवाई. गोकुळ शिरगाव येथील अॅटो रिक्षा चोरीचा गुन्हा केवळ 24 तासात उघडकीस आणत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर दोन चोरट्यांना ताब्यात घेत 1,55,000 रुपयांचा किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 29 ऑक्टोबर रोजी सकाळी 8च्या सुमारास फिर्यादी महादेव परमान्ना पुजारी, राहणार गोकुळ शिरगाव यांची MH 09 CW 2999 क्रमांकाची ऑटोरिक्षा घरासमोरून चोरीला गेल्याची तक्रार गोकुळ शिरगाव पोलिसांकडे दाखल करण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला होता. फिर्यादीचे ॲटो हे त्यांचे उत्पन्नाचे एकमेव साधन असल्यानं गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तपासाच्या विशेष सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक जालिंदर जाधव, अंमलदार वैभव पाटील व पथकानं तांत्रिक तपास सुरू केला. दरम्यान मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मोतीनगर चौक, राजेंद्रनगर इथे दोन संशयितांना ताब्यात घेतलं. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. आरोपींची नावं याप्रमाणे: स्वप्नील आनंद सोनाळे, वय 25, राहणार गोकुळ शिरगाव; मिलिंद प्रताप शिवशरण, वय 19, राहणार राजेंद्रनगर, कोल्हापूर. या दोघांकडून गुन्ह्यातील TVS कंपनीची ऑटोरिक्षा किंमत सुमारे 1.25 लाख रुपये व गुन्ह्यात वापरलेली हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल किंमत 30,000 रुपये असा एकूण 1,55,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपींना जप्त मुद्देमालासह गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. तपासादरम्यान आरोपींचे आणखीन तीन साथीदार असल्याचं समोर आलं असून त्यांचा शोध सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे, शिवानंद मठपती, राजू कोरे, विशाल खराडे, प्रदीप पाटील, अमित मर्दाणे आणि संजय हुंबे यांच्या पथकानं केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.